पावसाने अनेक दिवसांपासून दडी मारल्याने आता नागरिकांच्या चिंतेत भर पडत असून ठिकठिकाणी पावसासाठी आता विविध देवदेवतांना साकडे घालण्यात येत आहे. तालुक्यातील मनेगाव येथील महिलांनी एकत्रित येत येथील ग्रामदैवत खंडेराव महाराज व रेणुका मातेस जलाभिषेक करून पावसासाठी साकडे घालण्यात आले. आषाढ महिन्यात स्त्री शक्तीचे प्रतीक असलेल्या रेणुका माता, दुर्गा सप्तशृंगी आदी शक्तींची पूजा महिला वर्गांकडून करण्यात येत असते. त्याचेच औचित्य साधून मनेगाव येथील वारकरी महिला मंडळाच्या सदस्यांनी देवीस पंचगंगेचे पाणी मिरवणुकीद्वारे आणत गावातील देवतांना जलाभिषेक केला. सामूहिक प्रार्थनेद्वारे गाव परिसरात वरुण राजाची कृपादृष्टी करण्याची विनंती करत साकडे घातले. डोईवर कलश धारण करत पारंपरिक वाद्याच्या तालात महिलांनी नाचत बागडत संपूर्ण गावातून पाच नद्यांमधून आणलेल्या पाण्याची मिरवणूक काढली. यावेळी गावातील सुवासिनींनी त्याचे औक्षण करत पूजन केले. कुलदैवत खंडेराव महाराज रेणुका मातेस जलाभिषेक केला. या प्रसंगी दुष्काळ चक्रातून जनतेची कायमस्वरूपी सुटका कर, नद्या नाले तुडुंब भरू दे, शेतीत धनधान्य पिके दे अशी प्रार्थना करण्यात येऊन देवीची आरती करून नैवेद्य अर्पण करण्यात आला. एस एन न्यूज साठी सुरेश कपिले.
मनेगावला दहा बारा वर्षापासून पाऊस नाहीये. मग असं बाया बायाने असा विचार ठरला, वेल घातला दिवी आपल्याला पावली पाहिजे, काहीतरी फुल नाही फुलाचं पाकळी काहीतरी पावली पाहिजे बुवा. असं दरवर्षी आम्ही वारंवार असं आम्ही हाय तेपर्यंत हेल घालणार. आमचं असं इच्छा, देवीवर साकडं टाकलं, देवीनं आम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत तरी उजवी द्यावं.
आम्हाला भरपूर पाऊस दिला पाहिजे. दहा बारा वर्ष झाले पाऊसच झालेला नाहीये.
प्यायला पाणी नाही, अक्षरशः आज न्हायला सुद्धा टँकरचं पाणी, प्यायला तर असं आज न्हायला देवीचं.
हा, शेतीला पाणीच नाहीये.
लोक नदीवर नात्या गावगाव आंघोळी करत्या, न्हात्या वल्ल्या वस्तर येते, इकडे टँकरना न्हायची पाळी आली.
का पंढरपूरचं चंद्रभागाचं आहे दूध गोमतीर काय हे वाळंदीचं सगळं पाणी मिक्सर त्याच्यामध्ये, तीर्थ सगळं तीर्थ पंचामृत तयार केलं आणि मग इथे आंघोळ घालायची पाळी आली, कारण पाणीच नाही तर करावं काय त्याला काय.
गंचंद्रभागाचं देव आळंदीचं पंचामृत देवी जाग झाली पाहिजे.
हा, मग देवी जागी झाली पाहिजे आणि पाणी सुद्धा सगळ्यांना, मुख्य जनावरांना सुद्धा पाणी मिळायला पाहिजे. बाया वणवण करत्या पाण्या करताना.